मुलं जर का असा tiffin पूर्ण संपवून आले तर आपण मम्मी किती खुश होतो ना. पण ते तर तेव्हाच शक्य आहे की जेव्हा मुलांना आपण त्यांच्या आवडीचा पदार्थ देणार. मग आता वेळ आली आहे की इमोशनल मम्मी बनून मुलांना खा खा म्हणून मागे लागायचं नाही, तर अगदी स्मार्ट मम्मी बनून आपल्याला जे मुलांना खाऊ घालायचं आहे तेच पण थोडं ट्विस्ट करून आपण त्यांना द्यायचं. म्हणजे मुलांना त्यांच्या आवडीचा पदार्थ दिला म्हणून तेही खुश आणि मुलांनी हेल्दी खाल्लं म्हणून मम्मी पण खुश. चला तर मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्यामध्ये मिक्स व्हेजिटेबल घेतलेले आहेत ते ॲड करणार आहोत. पहिल्यांदा मी ना अर्धा चमचा बारीक कट केलेला लसूण टाकत आहे यामध्ये आणि अगदी थोडंसं परतून घ्यायचं त्याला एक दोन दोन तीन सेकंडच. त्याआधी आपण त्याच्यामध्ये अद्रक जे बारीक कट केलेलं आहे अर्धा चमचा, ते अद्रक पण टाकून घेऊया. त्यानंतर एकच हिरवी मिरची छोटीशी मी त्याचे दोन मोठे तुकडे करून टाकलेत, म्हणजे मुलांना पटकन बाजूला पण काढता येईल ते. आणि अर्धा छोटा कांदा मी बारीक कट करून टाकलेला आहे, तोही एक दहा सेकंड तेवढाच परतवायचा कांदा. त्याच्यानंतर आपण ज्या बाकीच्या व्हेजिटेबल घेतलेल्या आहेत, इथं शिमला मिर्च, कोबी, मटार आणि गाजर घेतलेलं आहे, हे सगळं मी एकदमच याच्यामध्ये ॲड करून घेते. अगदीच हेल्दी बनवून तयार होणार आहे आजचा आपला हा veg fried rice. अगदी स्टर फ्राय करायचा आहे आपण याला, खूप जास्त ओव्हर कुक करायचं नाही आहे. हाय फ्लेमवरती याला परतवून घ्यायचं आहे. एखादं मिनिटभर परतलं ना आपल्या भाज्या सॉफ्ट होतात थोड्याशा. त्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवून अगोदरच ठेवलेला भात टाकणार आहोत याच्यामध्ये आणि भात पूर्णपणे थंड आहे याची काळजी घ्यावी आपण. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा सोया सॉस टाकत आहे आणि पाव चमचा मी काळी मिरी पूड टाकत आहे यामध्ये. आणि भात पूर्ण थंडच घ्यायचा, तुम्ही गरम गरम भात टाकलात ना पूर्ण असं मिक्स करताना तो पूर्ण मॅश होऊन जाणार आहे, अगदी त्याचा लगदा बनून जाईल त्या भाताचा, म्हणून भात कधी पण थंडच घ्या. आता इथं कढईला भात चिटकू नये म्हणून थोडंसं एक तीन ते चार चमचे मी पाणी टाकत आहे, म्हणजे त्या पाण्याच्या मॉइश्चरने ना भात आपला छान असा मिक्सही होईल आणि जे थोडेफार मसाले टाकलेले आहेत ते जळणार पण नाहीत आणि अगदीच असं मोकळा सुटसुटीत भात बनून तयार होतो, असं चिटकणार पण नाही तो कढईला. भात टाकल्यानंतर ना आपण याला एक दोन मिनिटच फक्त परतवून घ्यायचं आहे. तयार आहे पहा इथं आपला हा व्हेज fried rice. अगदीच खूपच हेल्दी, खूप जास्त भाज्या टाकलेला, अगदी तुमची मुलं खुश होऊन जाणार आहेत आणि tiffin संपवून येणार आहे. तुम्ही तर पाहिलाच, tiffin तर माझा पूर्ण संपवूनच आलेला होता माझ्या मुलीचा आणि मुलगी पण खुश आणि <laughs> मम्मा पण खुश. आणि त्यांच्या आवडीचं पण एक काहीतरी स्वीट किंवा स्नॅक्स द्यायला अजिबात विसरू नका. हां, एवढी कठोर मोम बनवून पण आपल्याला चालणार नाही आहे, त्यांच्या आवडीचं पण थोडंफार तरी द्यावंच लागणार आहे. मग कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही रेसिपी? आणि अशाच आणखीन रेसिपीज हव्या असतील तुम्हाला तर प्लीज मला कमेंट करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.